नमस्कार मी प्रतीक्षा डीएनए मराठी मध्ये आपलं स्वागत प्रश्न खासदार यांना पुन्हा आपल्याला संसदेत निवडून सांगितलं की कसं निवडून येतो बघतो माझं अजितदा पण सांगितलंय जर आमच्या अमोल कोल्हा यांच्या विरुद्ध तुम्हाला उमेदवार अजून फिक्स झालाच नाही तुम्ही ह्याला त्याला काड्या करताय उभं राहा म्हणून दिलीप ओळसेसाठी साहेबांना तुम्ही उभं करा तुम्ही म्हणालेत ना की अजित पवारांनी दिलीप वळसे पाटलांनी कष्ट केले म्हणून अमोल कोल्हे निवडून आले मग आता दिलीप वळसे बघू दे काय होते कुणाचा गाडा अकरा सेकंदाचा तो बघू दिलीप वळसे पाटील विरुद्ध डॉक्टर अमोल कोल्हे होऊन जाऊ द्या बारी हाय का हिंमत बघू द्या लढाच आणि पार दादा पवारांना मावळ मध्ये निवडून आणा दादा तुम्ही पार दादा पवारांना पुन्हा मावळमध्ये उभं करा आणि यावेळेस आणा मग बाकीच्या गप्पा मारू विकासाचं तुम्ही करणार नाहीत कांद्याचा प्रश्न तुम्ही सोड वटे ना प्रश्न आमच्या वीस हजार मुली गायब आहेत सोडवा दादा प्रश्न साक्षी मलिक आमची पहिला पुस्ती तिच्या डोळ्यातल्या आश्र पुस्तकाला पाठवा ना रुपाली चाकणकरांना बघू डोळ्यातल्या आस्रु पुस्तक ते त्या साक्षी मलिकच्या अशा अनेक प्रश्न आहेत